sagar karande अपात्र आहेत या शो साठी.
एवढं तर अक्कल पाहिजे फ्रेंड्स की काय बोलतोय आपण.
मी नॉनसेन्स आहे, तुम्ही बोलायची गरज नाहीये.
मी तुला आधीच म्हटलेलं मध्ये बोलायचं नाही मी बोलताना.
ए, आवाजाला मी घाबरत नाही, तुम्हाला शिकवणार. sagar karande अपात्र आहेत या शो साठी.
एवढं तर अक्कल पाहिजे फ्रेंड्स की काय बोलतोय आपण.
मी नॉनसेन्स आहे, तुम्ही बोलायची गरज नाहीये.
मी तुला आधीच म्हटलेलं मध्ये बोलायचं नाही मी बोलताना.
ए, आवाजाला मी घाबरत नाही, तुम्हाला शिकवणार. sagar karande अपात्र आहेत या शो साठी.
एवढं तर अक्कल पाहिजे फ्रेंड्स की काय बोलतोय आपण.
मी नॉनसेन्स आहे, तुम्ही बोलायची गरज नाहीये.
मी तुला आधीच म्हटलेलं मध्ये बोलायचं नाही मी बोलताना.
ए, आवाजाला मी घाबरत नाही, तुम्हाला शिकवणार. sagar karande अपात्र आहेत या शो साठी.
एवढं तर अक्कल पाहिजे फ्रेंड्स की काय बोलतोय आपण.
मी नॉनसेन्स आहे, तुम्ही बोलायची गरज नाहीये.
मी तुला आधीच म्हटलेलं मध्ये बोलायचं नाही.